अपोलो हॉस्पिटल बेलापूर येथे बॉम्बे ऑर्थोपेडिक सोसायटीतर्फे बेसिक ऑर्थोपेडिक कोर्स 2025चे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात "A Comprehensive Guide to Robotic Knee Arthroplasty" या पुस्तकाच्या मुखपृष्ठाचे लोकार्पण करण्यात आले. या पुस्तकाच्या मुख्य संपादकामध्ये डॉक्टर प्रमोद भोर, डॉक्टर सचिन यशवंत काळे यांचा समावेश आहे. तसेच शस्त्रक्रियेनंतर रुग्णांच्या फिजिओथेरपी व पुनर्वसन प्रक्रियेबद्दलचा विभाग DY Patil school of physiotherapy, नेरुलचे doctor सागर देशपांडे यांनी लिहिला आहे. या पुस्तकाचे सहसंपादक पुढीलप्रमाणे आहेत: डॉक्टर संजय धार, वरिष्ठ ऑर्थोपेडिक सर्जन, नवी मुंबई; डॉक्टर सौरभ कुलकर्णी, डॉक्टर सुनील शेट्टी, डॉक्टर आशिष फडणीस, डॉक्टर सावन कुमार पवार, डॉक्टर गौरव कनाडे, डॉक्टर अजय देवडा. या पुस्तकाला डॉक्टर नीरज अडकाळ यांनी प्रस्तावना दिली आहे. हे पुस्तक रोबोटिक नी आर्थ्रोप्लास्टी या अत्याधुनिक शस्त्रक्रियेबद्दल आणि तिच्या पूर्व व नंतरच्या पुनर्वसन प्रक्रियेबाबत सखोल आणि सर्वसमावेशक माहिती पुरवते.